नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात आधार फाउंडेशनची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यात आधार फाउंडेशनच्या वतीने गोरगरीब गरजू लोकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. आधार फाउंडेशन लोणावळा यांच्या वतीने थंडीत कुडकुडत झोपलेल्या नागरिकांना ब्लँकेट वाटप करून दिली मायेची ऊब. रस्त्यावर गोरगरीब व्यक्ती थंडीत कुडकुडत असतात, त्यांना दरवर्षीप्रमाणे आधार फाउंडेशनच्या वतीने ब्लँकेट वाटल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसला. यावेळी आधार फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्रकाशभाऊ पाठारे, पांडुरंग तिखे, गणेश जाधव, बाळासाहेब भांगरे, मनीषा भांगरे, दत्ताभाऊ लाड, विल्सन बोरकर, सय्यद खान, श्रीकांत शिंदे, प्रमोद बन्सल, उत्तम ठाकर, बाळासाहेब लोहिरे व हनुमंत साबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आपल्या मावळवार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.